पावसाळ्याच्या दिवसात इन्फेक्शनचा धोका कमी करण्यासाठी तसेच भरपूर अशा आजारांवर गुणकारी असणारी भाजी आज आपण बनवणार आहोत. वरून अशी काटेरी ही कंटोरली असतात आणि फक्त पावसाळ्यामध्ये ही कंटोरली उपलब्ध असतात. ranbhaji म्हणून ही भाजी ओळखली जाते. बद्धकोष्ठता तसेच पोटावरील चरबी कमी करण्यासाठी सुद्धा ह्या भाजीचा खूप उपयोग होतो. एकदा तरी ही भाजी नक्कीच खावी. हे बघा, मी इथे कंटोरली घेतली आहे, ती 2 ते 3 पाण्याने सुरुवातीला स्वच्छ धुवून घेतली. मग ते आता अशा प्रकारे बारीक असे काप करून घ्यायचे. जर तुम्हाला हवं तर तुम्ही याच्या आतमधल्या बियासुद्धा काढून टाकू शकतात. जर कोवळी असतील कंटोरली तर बिया नाही काढल्या तरी चालतील. आता मी सर्व कंटोरली इथं अशा पद्धतीने बारीक चिरून घेतली आहे. आता एका खलबत्त्यामध्ये भरपूर लसूण घालायचा. आलं मी इथे बारीक ठेचून घेते. आलं लसूणची पेस्ट इथे तयार करून घेतली आणि 2 मीडियम साईजची कांदी घेतली आहे, ते उभे पातळ असे चिरून घेऊयात. तुम्ही कांदा न घालता सुद्धा ही भाजी बनवू शकतात, खूप चविष्ट होते. उभे असे काप मी इथे कांद्याचे करून घेतले. आता एक कढई घेतली, कढईमध्ये 2 चमचे तेल घालूयात. अर्धा चमचा मोहरी घातली व अर्धा चमचा जिरे घातले. जिरं मोहरी छान तडतडली की त्यानंतर आता यामध्ये कांदा छान परतवून घ्यायचा आणि आल्या लसूणची पेस्ट मी इथे मिनिटभर परतवून घेते. त्यानंतर कढीपत्ता घालायचा व साठवणीतले कुठलेही मसाले तुम्ही इथे वापरू शकतात. मी आता इथे 1 चमचा काळा मसाला घेतला आहे, अर्धा चमचा धनेपूड, अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद घालायची. आता हे मसाले छान मिनिटभर तेल सुटेपर्यंत परतवून घेतले. त्यात आता आपण चिरून घेतलेली कंटोरली यात टाकून घेऊयात. चवीनुसार मीठ घातले तर व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. ही कंटोरलीची भाजी पचायला सुद्धा खूप हलकी असते आणि चविष्टही असते. जरी ही कारल्यासारखी भाजी दिसत असली पण ही चवीला अजिबात कडू लागत नाही, खूप चविष्ट लागते. आणि इथे मी आता थोडंसं पाण्याचा हपका मारला आहे, जास्त प्रमाणात पाणी घालायचे नाही, फक्त शिजण्यापुरते मी इथे थोडे पाणी घातले. एकदा छान हलवून घेतले. आता यावर झाकण ठेवायचे आणि गॅस कमी करायचा. कमी आचेवर छान आता भाजी शिजवून घेऊयात. हे बघा, व्यवस्थित अशी कंटोरली इथे शिजली गेली आहेत. एकदा मध्ये झाकण काढून मी हलवून घेतले होते व पुन्हा यावर झाकण ठेवले आणि छान अशी ही कंटोरली इथे शिजली गेली आहेत. मस्तच अशी ही भाजी आपली इथे तयार झाली. आता यावर मस्त हिरवीगार अशी कोथिंबीर घालूयात.
आणि एकदा हलवून घ्यायचे. जर तुम्हाला हवं तर यामध्ये तुम्ही 2 चमचे दाण्याचे कूटसुद्धा घालू शकतात, पण न घालतासुद्धा अगदी चविष्ट अशी ही कंटोरल्याची भाजी तयार होते. एकदा नक्की बनवून बघा. कंटोला किंवा कटुरल्याची ही भाजी तुम्ही गरमागरम भाकरीसोबत किंवा चपातीसोबत सर्व करू शकतात. मस्तच चमचमीत अशी ही भाजी आपली इथे तयार झाली आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अशा सोप्या सोप्या recipes पाहण्यासाठी फॅमिली recipes ला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका मस्त आणि साध्या सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.